नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जसे जसे लोकसभा इलेक्शन जवळ येऊ लागले आहे तसतसे करमाळा तालुक्यातील वातावरण देखील तापू लागलेले आहे. अशातच करमाळा तालुक्यातील प्रमुख गटांपैकी एक असणाऱ्या बागल गटाने भाजपमध्ये आपला प्रवेश निश्चित केला असल्याची बातमी काल समोर येत आहे. गतवर्षी दिग्विजय बागल तसेच रश्मी बागल यांनी आयोजित केलेल्या मोठ्या अशा कृषी महोत्सवानंतर बागल गट भाजपमध्ये प्रवेश करेल अशा प्रकारच्या बातम्या त्यानिमित्तानं आल्या होत्या. भाजपाचे प्रमुख पदाधिकारी देखील या मेळाव्यास उपस्थित राहिले होते, परंतु वर्षभर मात्र बागल गटाची या प्रकारची हालचाल दिसून आली नाही. मध्यंतराच्या काळात मकाई कारखान्याची थकलेली बिले, आदिनाथची कामगारांची देणी याविषयी काही विरोधकांनी सातत्याने आंदोलन करत यातून बागल गट थोड्याशा पिछाडीवर असल्याचे जाणवत होते. परंतु काल मात्र दिग्विजय बागल यांच्या निवासस्थानी झालेल्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या बैठकीत, या बागल गटाच्या बैठकीत दिग्विजय बागल यांनी दिग्विजय बागल यांनी सांगितले की आपणास वरिष्ठ भाजपाच्या वरिष्ठ कोर कमिटीकडून निरोप आलेला असून भाजपाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होण्याचे सहभागी होण्याचा प्रस्ताव देखील त्यांनी पाठवला असल्याचे सांगितले आहे. या निमित्तानंच ही बैठक बोलावलेली असून अगदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनाच या बैठकीत आमंत्रित करण्यात आले होते. या तातडीने झालेल्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी बागल गटाने भाजपमध्ये प्रवेश करावा असा एकमुखी ठराव मांडला व दिग्विजय बागल यांनी त्याला अनुमोदन दिले. या निमित्तानं करमाळा तालुक्याचं वातावरण राजकारण ढवळून निघणार असल्याचे समजते, कारण ती देखील विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे अजितदादा पवार यांचे समर्थक मानले जातात, त्यामुळे ते देखील भाजपाच्या महायुतीत आहेत. त्याचबरोबर माजी आमदार नारायण पाटील हे देखील एकनाथ शिंदे यांचे समर्थक असून मोहिते पाटील यांचे देखील ते समर्थक आहेत, त्यामुळे ते देखील भाजप महायुतीकडेच आहेत. आता बागल गट देखील आणि त्या त्याचबरोबर जगताप गट देखील भाजपाला भाजपामध्ये असल्याचे नेहमी सांगितले जाते. शंभूराजे जगताप यांच्याकडे तर जिल्हाध्यक्ष पद आहे युवक भाजपचे. अशा परिस्थितीमध्ये इलेक्शनमध्ये करमाळा तालुक्यातून सर्व प्रबळ गट हे भाजपाकडे असल्याचे दिसून येते, महायुतीकडे असल्याचे दिसून येते. त्यामुळे महाविकास आघाडीस या ठिकाणी प्रबळ विरोधक किंवा प्रबळ नेता उरलेला नसल्याचे दिसून येत आहे. बागल गट आता कुठल्याही अटीशर्तीशिवाय भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे देखील दिग्विजय बागल यांनी सांगितले. या दरम्यान मकाईची राहिलेली बिले देणी या याची आपल्याला अतिशय काळजी असून आपण गेला सहा महिने झाले यासाठी प्रशासकीय पातळीवर निकराचे प्रयत्न करत असून त्याला देखील लवकरच यश येईल असा आशावाद या निमित्तानं दिग्विजय बागल यांनी व्यक्त केला. रश्मीदिदी बागल या आपल्या नेत्या असून या त्यांची जी प्रतिमा आहे ती राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय उजळ अशी उजळ, कणखर आणि सुसंस्कृत नेत्या, उच्चशिक्षित नेत्या अशी महाराष्ट्रभर त्यांची ओळख आहे. त्या ओळखीचा, त्यांच्या नेतृत्व कौशल्याचा भाजपाला देखील फायदा होईल. त्याचबरोबर भाजपाकडून देखील बागल गटाचं नेतृत्वाची, बागल गटाच्या कार्यकर्त्यांची योग्य ती दखल घेतली जाईल असा आशावाद दिग्विजय बागल यांनी यावेळेस व्यक्त केला. त्याचबरोबर मोजक्या कार्यकर्त्यांसह येत्या सत्तावीस तारखेला मुंबई येथे हा प्रवेश सोहळा होण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली. यामुळे आता करमाळ्याच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आलेला दिसून येत आहे.